माझी मामी पंधरा दिवसासाठी आमच्या घरी आली होती. तेव्हा आई देवदर्शनासाठी बाहेरगावी गेली होती. बाबाही त्यांच्या कामात व्यस्त होते. त्या दरम्यान मामीसोबत मी एकटाच घरी होतो. मामीचं सौंदर्य माझ्या डोळ्यात बसलं होतं. एक दिवशी रात्री मला माझ्या अंगावर हात जाणवू लागला. मी उठून पाहिलं तर माझ्या शेजारी मामी अगदी जवळ होती. माझा हात पकडून मामी म्हणाली, बाचेराव, मला आजपर्यंत तुमच्या मामात जी ताकद जाणवली नाही ती मला तुझ्यात जाणवते. असं म्हणून मामीने माझा हात तिच्या नको तिथे नेऊन मला बेभान केलं. तेव्हा मी भान हरपून मामीची. मी आर्यन. रोजप्रमाणे आजही मी संध्याकाळी जिममधून परत आलो. तेव्हा मला घरात मामा मामी दिसले. त्या दोघांना पाहून मी फार आनंदी झालो. अधूनमधून मामा त्यांच्या कामानिमित्त आमच्या शहरात येत असायचा. तेव्हा तो आमच्या घरीही फेरी मारत असायचा. परंतु मामी तिच्या लग्नाच्या चार वर्षानंतर आमच्याकडे आली होती. मला बघताच मामी माझ्याजवळ आली. माझ्या डोक्यावरून हात फिरवून ती म्हणाली, बाचेराव, मागच्या चार वर्षात तुम्ही किती मोठे झालात. मीही मामीची विचारपूस करत होतो. तोच मागून मामा आला. मामाने माझी गळाभेट घेतली. रात्री जेवण आटोपल्यानंतर मामा त्याच्या घरी जायला निघाला. मला वाटलं मामा मामी एक दोन दिवस तरी आमच्या घरी राहतील. मामा जायला निघाला, मात्र मामी आमच्याकडेच थांबली होती. मामाला त्याच्या गाडीपर्यंत सोडून आम्ही सगळे घरात आलो. रात्री आई आणि मामी सोबत तिच्या खोलीत गप्पा गोष्टी करत बसली होती. तेव्हा मी आईला बाहेर बोलवलं. मी तिला विचारलं, मामी तिच्या घरी का नाही गेली? त्या दोघांमध्ये काही वाद तर झाला नाही ना? त्यावर आई म्हणाली, नाही रे आर्यन, मामाला त्याचे काही काम होतं म्हणून तो जास्त दिवस आपल्याकडे थांबू शकला नाही. मामीची पंधरा दिवसाची या शहरातील डॉक्टरकडेच ट्रीटमेंट आहे. पुढचे पंधरा दिवस तुझी मामी आपल्या घरीच आहे. तुझ्याही आनंदाची बातमी आहे, कारण आता मी माझ्या मैत्रिणीसोबत जाणार आहे. तर तुझा खाण्यापिण्याचा प्रश्न उद्भवला असता. आता तुला कुठलीही मेस शोधण्याची गरज नाही. तुझी मामी घरातील काम करून घेईल. आईला ठीक आहे म्हणून मी माझ्या खोलीत शिरलो. मामी कुठल्या ट्रीटमेंटसाठी आली होती हे तर मी आईला विचारलंच नव्हतं. मामी येण्याआधी आईची कॉलनीतील मैत्रिणीसोबत दर्शनाला जायचं ठरलं होतं. तिची ती ट्रीप दोन दिवसांत आली होती. आता काही दिवस आई घरी नव्हती. मामीलाही तिने त्याबद्दल कल्पना दिली होती. मामी म्हणाली, तुम्ही बिनधास्त दर्शनाला जा. घरची सगळी काम आणि आर्यन दोघांनाही मी व्यवस्थित सांभाळून घेईल. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आई तिच्या मैत्रिणीसोबत देवदर्शनाला निघाली. तिची ट्रीप पूर्ण दहा दिवसाची होती. माझे बाबाही त्यांच्या ट्रान्सपोर्टचा बिझनेस करत नेहमी बाहेरच असायचे. तेही काल सकाळीच बाहेर शहरात निघाले होते. आता घरात मामीसोबत मी एकटाच होतो. आई घरून निघाल्यापासून मला दहा फोन केले होते. तिला माझी जास्त काळजी होती. संध्याकाळी घरी आल्यावर मी माझे मील बनवण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागलो. तोच किचनमधून मामी माझा मील घेऊन बाहेर येताना दिसली. रोज तर मी मील स्वतः बनवत असायचो. आई म्हणायची, माझ्या मील वगैरे बनवण्यात मला अजिबात अडकू नकोस. तू तुझं काय ते तूच बनव.
रोज संध्याकाळी दोन उकळलेली अंडी आणि वाफलेली कडधान्य मी खायचो. आज तर मामीने मला माझा मील बनवून आणून दिला होता. त्या दिवशी पहिल्यांदा मला आयता मील मिळाला होता. मी मामीला विचारलं, तुला माझ्या मीलबद्दल कसं माहीत? त्यावर ती म्हणाली, मी दुपारी तुझी खोली स्वच्छ करण्यासाठी गेले होते तेव्हा तिथे मला मीलचा पूर्ण चार्ट लावलेला दिसला. कुठल्या दिवशी काय खायचं ते सगळं मी विचारलं आहे. असं वा मामी, तू तर फारच हुशार निघालीस, असं बोलून मी मामीला मी मिठी मारली. मला आयता मील बनवून मिळाल्यामुळे मी आनंदी तेवढा झालो होतो. माझी ही नकळत मारलेली मिठी मामीच्या मनावर असे काही परिणाम करून जाईल याची मला कल्पना नव्हती. तेव्हा मी मामीची प्रशंसा केली. तशी ती गालातल्या गालात हसली. असेच पुढचे दोन दिवस उलटले. रोज माझ्या व्यायामाचा चार्ट वाचून मामी माझ्यासाठी वेळेत मील तयार करत होती. मला माझं सगळं काही वेळेवर मिळत होतं. दोन दिवसानंतर आईचा फोन आला. मी आईला म्हणालो, आई तू आता मला सारखे फोन करू नकोस. मागच्या तीन दिवसात तुझे मला तीस कॉल झाले आहेत. तू माझी चिंता करणे सोड. मामी माझ्या डाएटपासून ते जेवणापर्यंत सगळं काही मला वेळेत आणि व्यवस्थित देत आहे. तू मला आता अजिबात सारखा कॉल करू नकोस. तू फक्त आई तू फक्त आणि फक्त तुझी ट्रिप एन्जॉय कर. माझी काळजी घ्यायला मामी आहे. त्या दिवसानंतर आईने मला फोन करायचं बंद केलं होतं. अधूनमधून ती मला मेसेज करत असायची आणि तोही एखाद दुसराच. त्या दिवशी रात्री माझी मामी खोलीत आली. ती म्हणाली, आज मला झोप येत नाहीये. मामी माझ्याशी गप्पा मारत बसली होती. गप्पा गोष्टी करत असताना मी तिला विचारलं की तुझी नेमकी कसली ट्रीटमेंट सुरू आहे? त्यावर मामी म्हणाली, बाळ होण्याची. पुढे मी तिला जास्त काही प्रश्न केला नाही. तेव्हा अचानक वीज कडकली. कडकण्याच्या आवाजाने मामी घाबरून मला ब तिने जेव्हा मला एकदम घट्ट त्यावेळेला मला थोडं लाजल्यासारखं झालं होतं, कारण ती माझी मामी होती. मामी ही तशी तरुण होती. बराच वेळ मामीने मला तिच्या मिठीतून बाजूला केलं नव्हतं. ती मला सारखी माझ्यावर हात फिरवू लागली. तेव्हा मी तिला दिलासा दिला. मी तिला माझ्यापासून बाजूला केलं व म्हणालो, मामी तू बॉडी बिल्डर भाच्याची मामी आहेस. या छोट्याशा आवाजाने काय बरं एवढं घाबरायचं. मामीशी मी हसून बोलत होतो, पण ती माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होती. तिची नजर पाहून मलाच लाज वाटू लागली. आपोआपच माझी नजर खाली जाऊ लागली. मला फार झोप येत होती सांगून मी तिलाही तिच्या खोलीत जाऊन झोपायला म्हणालो. सकाळी मी माझ्या वेळेत कॉलेजला निघालो. दुपारी मामी तिच्या ट्रीटमेंटसाठी जात असायची. त्या दिवशी रात्री मी माझ्या खोलीत लाईट बंद करणार तोच जोरजोरात माझ्या खोलीचा दरवाजा वाजू लागला. दरवाजा उघडताच समोर मामी दिसली. ती अगदी घाबरलेल्या अवस्थेत माझ्या खोलीत धावत आली होती. मला बघताच मामीने घट्ट मिठी मारली. ती मला जरा जास्तच लगत होती. आज तर वीज कडकण्याचा आवाजही आला नव्हता. मग तिला घाबरायचं काय झालं? मी तिच्या डोक्यावर हात फिरवून तिला आधी शांत केलं. ती माझ्या बाजूला व्हायला तयार नव्हती.
ती म्हणाली, आर्यन, आज मी ताईच्या खोलीत एकटी झोपू शकत नाही. मला नको ते विचार येत आहेत. एकतर तू माझ्या खोलीत झोप किंवा मला तुझ्यासोबत तुझ्या खोलीत झोपू दे. मी मामीला शांत केलं व विचारलं की तुला नेमकं कसली भीती वाटत आहे? त्यावर ती म्हणाली, मी ज्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत आहे तो माझ्यासोबत काय करेल हे मला सांगता येत नाही. मला त्याचीच भीती वाटते व सारखे मला नको नको ते विचार येत आहेत, जसे की डॉक्टरने माझ्यासोबत. असं बोलून मामी पुन्हा मला मामीचा मला एवढा जवळून होणारा स्पर्श माझ्या मनात नको ते विचार निर्माण करत होता. माझं लक्ष शिक्षणाकडे आणि माझ्या जिमवर होते. त्यामुळेच मी अजून कोणा मुलीच्या रिलेशनशिपमध्ये आलो नव्हतो. वारंवार माझ्यात एवढं जवळ येऊन मामी माझ्या मनात ताबा लवकरच मोडेल असं मला दिसत होतं. मी तिला माझ्यापासून लांब केलं. ती फारच घाबरलेली दिसत होती, म्हणून मी तिला माझ्या खोलीत झोप म्हणालो. खोलीचा लाईट बंद केला. झालं तशी मामी पुन्हा बिलगली. मी वारंवार तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती सारखी माझ्या बायसेपवरून हात फिरवत होती. मामीला काय झालं होतं कोणास ठाऊक. तिचा घाबरलेला चेहरा काही वेळापूर्वी मी पाहिला होता. त्यामुळे ती तेव्हा तिला वारंवार माझ्यापासून लांब केलं नाही. मामीचा स्पर्श नको तिथे होत चालला होता. म्हणून मी तेव्हा मी खोलीतील नाईट लॅम्प सुरू केला. लॅम्प सुरू होताच मामीचा हात माझ्यावरून बाजूला झाला. दुसऱ्या दिवशी मी मामीसोबत तिच्या ट्रीटमेंट चालली होती त्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. त्या हॉस्पिटलमध्ये वातावरण तर मला योग्यच वाटलं होतं. तो डॉक्टर फार वयस्कर होता जो मामीची ट्रीटमेंट करत होता. मामी त्याबद्दल मला असं नको ते का सांगत होती. जशी ती ट्रीटमेंट होऊन मामी बाहेर आली तसा तिचा चेहरा मला पडलेला दिसला. मी तिला पडलेल्या चेहऱ्याचं कारण विचारलं. त्यावर ती म्हणाली, काही नाही, रोज रोज तीच ट्रीटमेंट करून मला वैताग आलाय. मामीचा उतरलेला चेहरा पाहून मी तिला म्हणालो, जरा हा ट्रीटमेंटचा भाग बाजूला ठेवा, आज मी तुला माझ्यासोबत मूवी घेऊन जातो. तिला थोडं फिरवलं तर ती थोडी विचारमुक्त होईल असं मी समजलो होतो. कारण गावाकडे मूवी थिएटर, मॉल या सगळ्या गोष्टी नव्हत्या आणि मला तर मामीला जास्त कुठे फिरायला घेऊन जात नसेल हे मला ठाऊक होतं. मी तिला फिरायला घेऊन जातो हे ऐकताच मामीचा चेहरा फुलला होता. अर्धा मूवी संपताच मामीनी माझ्या हातात हात घालून बसली आणि काही वेळातच ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेली. त्या दिवशी तिने मॉलमध्ये माझ्यासोबत फारच मज्जा मस्ती केली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. घरी येताच मामी म्हणाली, भाचेराव, आज तुम्ही माझा दिवस बनवलात. हा दिवस मी कधीच विसरणार नाही. पुढे ती म्हणाली, आज असं वाटत होतं की माझ्या भाच्यासोबत नाहीतर माझ्या प्रिय. मामी बोलता बोलताच थांबली होती, पण तिला प्रियाच्या पुढे काय बोलायचं होतं ते मी समजलो होतो. तिचं बोलणं मी हसण्यावर घेतलं. तिला घरी सोडून मी माझ्या जिमला निघालो होतो. जिमवरून परत येताच मी मील खाऊन आंघोळीला गेलो. आंघोळ करून मी माझ्या खोलीत गाणे ऐकत माइंड फ्रेश करत होतो. तोच मला माझ्यावर हात जाणवला. माझ्या बॉडीवरून कोणाचा तरी हात फिरत होता. मी डोळे उघडून पाहिले तर समोर मामी होती. मामी तर माझ्यासमोर काही वेगळ्या अवस्थेत उभी होती. ती माझ्यासमोर चक्क शर्ट पॅन्ट घालून अशी उभी होती. ते शर्ट पॅन्ट आईचे होते.
आईच्या कपड्यामध्ये मामीचं सौंदर्य काही वेगळेच खुलून दिसत होतं. ती फार गोरीपान होती. मामीला बघताच मी तिला माझ्यापासून लांब केलं. मी म्हणालो, मामी तू हे काय करत होतीस? आर्यन, तू रोज जिममधून एवढी मेहनत करून येतोस. तुझी मेहनत मी बघत होते. असं तर रोजच जिममध्ये अनेक मुली तुझी बॉडी बघत असतील. मग तुझ्या मामीने भाचीची बॉडीवरून हात फिरवला तर काय झालं? तुला नसेल आवडत तर सॉरी. असं बोलून मामी माझ्या रूमवरून असं बोलून मामी माझ्यावर रुसून मला पाठमोरी होऊन उभी राहिली. मी तिला म्हणालो, मामी तुला तुझ्या भाचेची मेहनत बघण्याची पूर्ण सूट आहे. तू अशी अचानक आल्यामुळे मी जरा दचकलो होतो. तेव्हा मामी पुन्हा माझ्या अंगावरून हात फिरवू लागली. एक वर्ष कंटिन्यू जिमवर डाईट फॉलो करून मी बॉडी चांगली तयार केली होती. त्यात मी रंगाने गोरा होतो. मामी तर माझ्या कौतुकानेच बांध बांधू लागली होती. ती म्हणाली, तुझ्या बॉडीवरून हात बाजूला करायची इच्छाच होत नाहीये. फिरवता फिरवता तिने तिचा चेहरा माझ्यावर फिरवायला सुरुवात केली. मामीच्या अचानक माझ्यासोबतीची बदललेली वागणूक पाहून मी जरा विचारात पडलो होतो. मी तिला माझ्यापासून बाजूला केलं. आज रात्री मामी माझ्या खोलीत आली होती. तिने तर आज हद्दच केली. आईचा एक शर्ट घालून ती आली होती. तिच्या चेहऱ्यावर थोडा मेकअपही दिसत होता. मामी तशीच माझ्यासमोर येऊन बसली. मी तिला म्हणालो, तू कुठे निघालीस? त्यावर ती म्हणाली, आर्यन तुला सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील का? मामी तुला नेमकं बोलायचंय काय? आर्यन, माझा बोलण्याचा अर्थ असा होता की मला फार गरम होत आहे म्हणूनच मी कपडे घालून आले. शहरात तर बायका रात्री झोपण्यापूर्वी मेकअप करतात हे मी ऐकलं होतं. तेच आज मी ट्राय करून बघितलं. असंही काही दिवसांनी मला माझ्या सासरी जावं लागेल. तिथं मला घरात गाऊन घालायचीही सूट नाहीये, तर ही असली हौस मी कधी करणार? मामीने बोलता बोलताच माझा हात तिच्या हातात घेतला. ती म्हणाली, आर्यन तुला मी कशी वाटते? मी अगदी ढोबळे मनाने तिला म्हणालो, तू तर फारच सुंदर आहेस. मी तिला सुंदर काय म्हणालो, ती तर लगेचच माझ्या दिशेने सरकून बसली. मामीचे चालचलन आता मला थोडे बिघडलेले दिसू लागले. मी तिला तिच्या खोलीत झोपायला जा म्हणालो, तर तिचं म्हणणं होतं की तिला एकटीला झोपायची सवय नाही आणि तिला एकटं झोपायला भीती वाटते. असं सांगून ती माझ्या खोलीतच झोपली. मामी माझ्या खोलीत झोपेत होती तेव्हापासून रात्री मी झोपलोच नव्हतो. त्या रात्रीही मामीने झोपेत बडबड सुरू करून माझा हात पकडला. माझा हात पकडून ती मला तिच्या जवळ खेचू लागली. तेव्हा मला तिचा राग येत होता, कारण तिच्यामुळे माझी झोप होत नव्हती. रागातच तिचा हात झटकून मी बेडवरून उठलो व जमिनीवर अंथरूण टाकून झोपलो. जमिनीवर रात्रभर मला झोपच आली नाही. हे अजून किती दिवस चालणार मला काही समजत नव्हतं. आता तर मला असं वाटू लागलं होतं की मामी लवकरात लवकर तिच्या घरी जावी, कारण दिवसेंदिवस तिची माझ्यावर नजर फिरत चाललेली होती. दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता मी झोपेतून उठलो होतो. आवरून मी खोलीतून बाहेर आलो. तसं मला बाहेर बाबा दिसले. बाबा जेवण करत होते. मला बघताच बाबा म्हणाले, आर्यन उठलास तू? आज तुला उठायला खूप उशीर झाला. मी मामीबद्दल बाबांसमोर काही तक्रार केली नव्हती. मी त्यांच्यासमोर खोटं बोललो की रात्री मी मूवी बघत होतो म्हणून झोपायला उशीर झाला. बाबा ठीक आहे म्हणाले. त्यांचं जेवण होतंच ते त्यांच्या खोलीत आराम करायला गेले. बाबा घरी आले म्हटल्यावर मला थोडी दिलासा मिळाला होता. बाबा त्यांच्या खोलीत आराम करायला गेले. तसं मामीने हात पकडून मला जेवायला बसवलं. ती मला अशा प्रकारे जेवण वाढत होती की जसं की ती माझी नवीन नवरी आहे. मी जसं तसं खाली मान घालून जेवण केलं. त्या रात्री मला छान झोप आली होती, कारण बाबा घरी असल्यामुळे मामी माझ्या खोलीत आली नव्हती. रात्री बाबा माझ्या खोलीत झोपले होते. दुसऱ्या दिवशी नाश्ता होताच बाबा त्यांच्या कामावर जायला निघाले. जाताना बाबा म्हणाले, आता मी चार दिवसानंतरच घरी परतेल. म्हणजे बाबा फक्त एक दिवसासाठी घरी आले होते. तर बाबा आता चार दिवस घरी नाही म्हटल्यावर मामीच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम बदलले होते. ती माझ्याकडे एकदम हौसे नजरेने पाहू लागली. बाबा जाताच मीही माझ्या आवरायला माझ्या खोलीत गेलो. आवरून मी हॉलमध्ये आलो. पायात मी एक शूज घातला होता. तोच मला मामीचा ओरडण्याचा आवाज येऊ लागला. तिच्या आवाजाने मी पळतच तिथे गेलो. ती आईच्या खोलीच्या रूममध्ये आंघोळ करायला गेली होती. आतून ती म्हणत होती, रोहन, गरम पाण्याची गिझर लीक झालंय. इथे सर्वत्र पाणीच पाणी आहे. गिझरच्या गरम पाण्यात मला फार भाजतंय. अरे लवकर आत ये, मला वाचव, असंच ती वारंवार बोलत होती. तिच्या ट्रीटमेंटचे आता काहीच दिवस बाकी होते. शेवटी शेवटी तिला काही होऊ नये मी फार घाबरलो होतो. तेव्हा मी थेट तिच्या रूममध्ये शिरलो. आत बाथरूममध्ये जाताच तिथे ना मला गरम पाण्याची वाफ मला दिसली ना गिझर लीक होताना दिसलं. तिथे मला नको तेच दिसलं. जे मी कधीच बघायला नको ते मला दिसलं होतं. मामी मला नको त्या अवस्थेत दिसली होती. ती माझ्यासमोर नको त्या अवस्थेत उभी होती. मी तेव्हाच माझे डोळे बंद केले व मामीला म्हणालो, मामी तू हा विचित्र प्रकार काय चालवला आहेस? मी पाठमारा होऊन बाहेर जाऊ लागलो. तसं ती मला मामी मला लवकरात लवकर सोड, मला इथून बाहेर जाऊ दे. मी एवढं बोलूनही मामी मला सोडायला तयार नव्हती. तेव्हा मी तिला म्हणालो, जर तू आता मला सोडलं नाहीस तर मी आईला फोन करून सगळं सांगेल. आईचं नाव घेताच मामी माझ्यापासून बाजूला झाली. रोहन प्लीज ताईला काही सांगू नकोस, असं बोलून ती विनवण्या करू लागली. मी रूममधून बाहेर येताच मामीही माझ्या मागे बाहेर आली. ती माझ्यासमोर फक्त आणि फक्त रुमालवर उभी होती. तेव्हा मी तिच्याकडे न पाहता दुसऱ्या दिशेने तोंड फिरवलं. मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे, असं म्हणून मामी मला लागली. मामीची माझ्यावर वाईट नजर पडली होती हे तिच्या वागण्यातून मला समजलं होतं. आता तर ती सरळ सरळ सगळं काही खरं बोलली होती. मामीचं सौंदर्य पाहून मी भान हरपलो नव्हतो. ती किती जरी सुंदर असली तरी ती आणि माझं नातं काय होतं हे मला चांगलंच ठाऊक होतं. मी तिला म्हणालो, मामी मी तुझा भाचा आहे. तू माझ्यासोबत काय बोलत आहेस हे तुला समजतंय का? आर्यन, तू माझं बोलणं मस्करीमध्ये घेऊ नकोस. मी जे काही बोलत आहे ते पूर्ण शुद्धीत बोलत आहे. फक्त काही रात्री तू माझ्यासोबत वेळ घालव. माझी तेवढीच एक इच्छा आहे. एकदा का मी गरोदर झाले की मी स्वतःहून तुझ्या जवळ येणार नाही, असं बोलून मामी रडू लागली. तिच्या बोलण्यावरून मी समजलो होतो की ती नक्की दुसऱ्या कुठल्या तरी कारणाने माझ्याशी जवळीक साधवण्याचा प्रयत्न करत आहे. मी तिला म्हणालो, मामी तू पाहिले आणि मगच माझ्याशी बोल. मी तिच्या खोलीतून बाहेर निघालो. काही वेळात मामी साडी नेसून माझ्या खोलीत आली. आताही तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी तिला म्हणालो, मामी तुझी माझ्यावर नजर फिरेल हा विचार मी कधीच केला नव्हता. पण तुझ्या बोलण्यावरून मला हे समजलं की तुला माझ्यासोबत वेगळ्या कुठल्या तरी कारणाने वेळ घालवायचा आहे. खरं कारण काय आहे ते मला सांग. तेव्हा ती रडतच बोलू लागली. ती म्हणाली, दोन वर्षापासून मी बाळ होण्यासाठी उपचार घेत आहे. दोन वर्षापासून नको त्या औषधी, इंजेक्शन घेऊन मला वैताग आला आहे. आता पंधरा दिवसांच्या ट्रीटमेंटसाठी मी शहरात आले. बघता बघता एक आठवडा उलटला. आता मला एक गोष्ट चांगली लक्षात आली, या पंधरा दिवसाच्या ट्रीटमेंटचाही काही उपयोग होणार नाही. सासरी जाऊन मला माझ्या सासूबाईचे बोलणे ऐकायचे नाही आहेत. या पंधरा दिवसाच्या ट्रीटमेंटचा मला काही फरक पडला नाही तर सासूबाईंनी सांगितलं आहे की तुमच्या मामाचं दुसरं लग्न लावतील. माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावूनही काही उपयोग होणार नाही, कारण कमी माझ्यात नाही, तुमच्या मामात आहे. सासूबाई त्यांच्या मुलाची कमी मान्य करायला तयार नाहीत. त्या त्यांच्या मुलाचे उपचार करायला अजिबात तयार नाहीत. तुमचा मामाही त्यांच्यातील कमी मान्य करायला तयार नाही. मी किती जरी ट्रीटमेंट घेतल्या तरी त्याचा काही उपयोग होणार नाही हे मला चांगले ठाऊक आहे. पण सासूबाईंना माझं एक ऐकायचं नाही आहे. तुझ्या मामाकडून तर मला मूल होऊ शकत नाही, म्हणून मी तुझ्यासोबत जवळीक साधून गरोदर होण्याचा विचार करत होते, जेणेकरून मला सासरी गेल्यावर नको कोणाचे टोमणे ऐकावे लागतील ना माझ्यावर वांझ असल्याचा आरोप होईल. मामीचं दुखणं मी समजलो होतो. मी म्हणालो, मामी तुला माझ्याशी काय दुसरं कोणाही मुलाशी जवळीक साधण्याची गरज नाही. मी आईबाबांना सांगून मामाला आणि आजीला समजवण्याचा प्रयत्न करेन. आई तर घरात सगळ्याची लाडकी आहे. आजी आणि मामा तिचे नक्की ऐकतील. तुझ्यात दोष नसताना तू गेल्या दोन वर्षापासून त्रास सहन करत होतीस, पण आता नाही. मी मामीला प्रॉमिस केलं की तिने माझ्यासोबत जे काही केलं ते मी आईला व बाबांना कोणालाही सांगणार नाही. फक्त तिचा काय प्रॉब्लेम आहे तोच मी आईसमोर मांडेल. पुढच्या दोन तीन दिवसांनी आई घरी आली. आईला मी तो सगळा प्रकार सांगितला. मामा ज्या दिवशी मामीला परत गावी घेऊन जायला आला तेव्हा आईबाबांनी मामाला समजलं. आजीलाही मामासोबत घेऊन आला होता. आजी मामीसोबत काय तू व्यवहार करत होती हे तिच्या लक्षात आलं. जेव्हा मामाचं चेकअप करण्यात आलं तेव्हा रिपोर्टमध्ये समजलं की कमी मामीमध्ये नाही, मामामध्ये आहे. त्या दिवसानंतर मामाचे उपचार सुरू झाले. एक महिन्यानंतरच मामातील कमीही नाहीशी झाली आणि पुढच्या काही दिवसातच मामा मामीने आम्हाला गुड न्यूज दिली.